आता या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भातील काही जे नियम आहेत त्यामध्ये चेंज करण्यात आलेला आहे. कोणते नियमामध्ये चेंज करण्यात आलेला आहे आणि कोणते नियम शिथिल करण्यात आलेले आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, संपूर्ण माहिती अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा. पहा, सदर योजनेतील अर्ज करण्याची मुदत ही एक जुलै ते पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ठेवण्यात आली होती. पहा, पहिल्यांदा जर या योजनेमध्ये फक्त पंधरा जुलैपर्यंतच अर्ज करण्यात येणार होता, परंतु आता या मर्यादेमध्ये सुधारणा करण्यात येत आहे आणि ही मुदत दोन महिने ठेवण्यात येत असून ती एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येणार आहे. पहा, म्हणजेच या ठिकाणी आता दोन महिन्याची मुदत पहिल्यांदा फक्त पंधरा दिवसाची मुदत दिली होती आणि आपण पाहिलं की सेतू कार्यालय असतील किंवा सायबर कॅफे असतील याच्यावरती खूप मोठी झुंबड महिलांची उडाली होती आणि सगळ्या महिला त्या ठिकाणी ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी त्या ठिकाणी गर्दी करत होत्या. त्याच्यामुळे सरकारच्या ही बाब लक्षात आली आणि त्यांनी काय केलेलं आहे, आता या ठिकाणी दोन महिन्याची मुदत देण्यात आलेली आहे. म्हणजेच एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थी महिला अर्ज करणार अर्ज करता येणार आहे. तसेच दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून दरमहा रुपये पंधराशे आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. जरी तुमची नोंदणी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही केली असेल तरी देखील तुम्हाला जो लाभ आहे तो एक जुलै दोन हजार चोवीसपासूनच मिळणार आहे. म्हणजे जे काही फरकाचे पैसे आहेत ते फरकाचे पैसे म्हणजे जुलै महिन्यापासूनच तुम्हाला दीड हजार रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. आता या ठिकाणी काय सांगण्यात आले आहे, या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. पहा, म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट असणं गरजेचं होतं, परंतु आता लाभार्थी महिलेसाठी अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे, म्हणजे पहा, ज्या महिलेकडं डोमासाईल सर्टिफिकेट नसेल अशा महिलांसाठी रेशन कार्ड पंधरा वर्षापूर्वीचं, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्म दाखला व या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे या ठिकाणी डोमासाईल नसेल तर तुमच्याकडे पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, जन्म दाखला यापैकी कोणतंही एक जरी असेल तर ते ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्याचबरोबर सदर योजनेतून पाच एकर शेतीची अट वगळण्यात आलेली आहे. पहा, म्हणजे पहिल्या योजनेमध्ये की पाच एकरच्या आतमध्ये क्षेत्र पाहिजे असं नमूद करण्यात आलेलं होतं, परंतु या योजनेतून आता पाच एकर शेतीची अट वगळण्यात आलेली आहे. म्हणजे पहा, डोमासाईल सर्टिफिकेट त्याच्याऐवजी इतर कागदपत्र आणि या ठिकाणी काय पाच एकर शेतीची जी अट होती ती वगळण्यात आलेली आहे. म्हणजे पाच एकरपेक्षा जास्त शेती असणारी महिला देखील काय करू शकते, अर्ज करू शकते. सदर योजनेत लाभार्थी महिलेचा वयोगट एकवीस ते साठ वर्ष वयोगट ऐवजी एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट करण्यात येत आहे. पहा, म्हणजे साठ ते पासष्ट मधील महिला या ठिकाणी वंचित राहत होत्या, त्याच त्यामुळे हा निर्णय या ठिकाणी झालेला आहे की एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटापर्यंत ही योजना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. म्हणजे लाभार्थी महिलेचा वयोगट किती पाहिजे, एकवीस ते पासष्ट एवढा पाहिजे. परराज्यात जन्म झालेल्या स्त्रियांनी महाराष्ट्रातील आदिवासी आदिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर त्याबाबत त्याच्या पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, आदिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. पहा, जे परराज्यात जन्म झालेल्या महिला आहेत त्या आणि महाराष्ट्रातील त्या राहण्यास आलेल्या आहेत, म्हणजे त्यांच्या पुरुषा महाराष्ट्रातील पुरुषाबरोबर विवाह झाला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, आदिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्याचबरोबर रुपये अडीच लक्ष उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर त्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. पहा, म्हणजेच या ठिकाणी ज्यांच्याकडे अडीच लक्ष उत्पन्नाचा दाखला नसेल तर त्या कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल पाहिजे आणि त्या त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येईल. म्हणजे पिवळं आणि रेश केशरी रेशन कार्ड असणाऱ्या महिलेला देखील या ठिकाणी अडीच लक्ष उत्पन्नाचा दाखल्यातून सूट देण्यात आलेली आहे. सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेत लाभ घेता येणार आहे. पहा, म्हणजे कुटुंबातील एका पात्र अविवाहित जरी महिला असेल तर अविवाहित महिलेला देखील या ठिकाणी या योजनेचा लाभ घेता येणार आहे. म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी या योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट म्हणजे या ठिकाणी डोमासाईल सर्टिफिकेट नसेल तरी त्याऐवजी रेशन कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचं मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला पंधरा वर्षापूर्वीचा यापैकी कोणतंही एक या ठिकाणी काय करू शकतो आपण कागदपत्र देऊ शकतो. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे पाच एकरची जी शेतीची अट होती ती देखील या ठिकाणी वगळण्यात आलेली आहे. त्याचबरोबर एकवीस ते साठ वर्ष वयोगटाऐवजी आता एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट अशी या ठिकाणी वयोगटाची अट करण्यात आलेली आहे. आणि जर उत्पन्नाचा दाखला अडीच लक्ष उत्पन्नाचा दाखला नसेल तर कुटुंबामध्ये जर पिवळा किंवा केसरी रेशन कार्ड असेल तरी देखील त्यांना उत्पन्नातून सूट देण्यात येणार आहे. आणि कुटुंबातील अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ घेता येईल. अशा पद्धतीची ही माझी बहीण माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात जे महत्त्वाचे अपडेट आहेत, महत्त्वाचे नियम आहेत, ते नियम दुरुस्ती करण्यात या ठिकाणी आलेले आहे. सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.